नाही, फरक भरपूर आहे. म्हणजे फुटाबस चांगला आहे.
म्हणजे काय फरक जाणवतो?
माल भरपूर निघाला आहे.
हा, म्हणजे त्यावेळेला एवढा फुटवा नव्हता.
नाही, फुटवा पण कमी होता आणि प्लॉट एवढ्या दिवस एवढं म्हणजे हिरवगार असं राहत नव्हतं, ताज्यात असं फ्रेश दिसत नव्हता लय प्लॉट.
हा, म्हणजे हा किती दिवसाचा प्लॉट आहे आता?
आता हे 52 दिवसाचा प्लॉट आहे.
मग त्यावेळेला केमिकलचा 52 दिवसाचा प्लॉट कसा दिसत होता?
हे पाण्याचं ऑप्शन येत होती, खालनं असं डाग यायचं, फुलाची क्वालिटी साईज कमी येत होतं लगेच.
बर, आणि फुलाची क्वालिटी?
एक 2-3 तोड केलं का नाही साईज लगेच पूर्ण असं या साईजने या साईजनं राहत होतं फक्त.
बर, हा, बारीक येत होते. बर बर, 2-3 तोडं केलं म्हणजे इथं दिसतंय.
2-3 तोडत साईज कमी येत होतं. हां, आत्ता हे माझा बघा जवळजवळ 14 पाचवा तोडा आहे, सहावा तोडा आहे, सहावा तोडा आहे.
पाचवा सहावा तोडा आहे. ती साईज कशी दिसते बघा आता.
साईज फुल आहे अजून, हाय तसंच आहे.
आणि किपिंग क्वालिटी बघा, बघा साईज कशी आहे बघा सर, साईज कशी आहे आणि साईज.
जबरदस्त साईज आहे.
हा,
ही पाठीमागची जी बाजू आहे ही पूर्ण अशी पॅक झालेली आहे. बघा हे.
पॅक झालं, बरोबर आहे.
आणि हे किती जरी फुलं हे आहे आता बाय, हे किती प्रेस केलं आहे मी, हे करतोय पूर्ण हाय असं राहते.
बघा इथं.
बघा एकच फुल मी कितीदा जरी दाबलं तर हाय असं राहते, आहे का नाही साहेब?
बर,
टिपिंग क्वालिटी चांगलं आहे.
असं होत होतं का हो सर आधी?
नाही नाही नाही, आधी फुल कसंच होतं, असं तोडून मार्केट जाऊसपर्यंत म्हणजे मऊ पडणारच ते.
हां, आधीचं फुलं कसं असायचं? मऊ पडणार आणि त्याचं पाकळ्या सोडत होतं बऱ्यापैकी.
होय होय, सुपाक आणि पूर्ण एवढं गच्च भरत नव्हतं फुल.
हा
असं तोडताना पण असं बरोबर म्हणजे हौस येते
म्हणजे ही जी फुलं आहे बघा, हे जे फुलं आहे आतली
हा,
तोडताना पण हौस येते असं.
जी बाजू आहे ते पूर्ण पॅक आहे.
आणि वजन, वजन ते वजन चांगलं आहे.
वजन पण चांगलं आहे. होय होय.
आता केमिकलचे किती किलो माल निघत होतो 52 दिवसामध्ये अंदाजे?
आणि एवढं निघणं शक्य नव्हतं.
तुम्ही किती काढ, म्हणजे 100 ते 150 किलोपर्यंत 52 दिवसात काढलाय 6 गुंठ्यात.
100-150 किलो लय झालं, 150 किलो. होय. हां,
मग ह्या वेळेला किती किलो माल निघाला आता 52 दिवसामध्ये?
350चं प्लस गेलं, 350 प्लस आहे, प्लस
350 प्लस, म्हणजे माल किती वाढला?
200 किलो वाढलं.
मग असा तुम्ही काय बदल केला यात माल वाढायचं कारण म्हणजे?
हे काय कृषी अमृत सॉईल
हा हा, म्हणजे आपले SCT वैदिकचे सगळे प्रॉडक्ट वापरलाय तुम्ही स्प्रेला आणि खाली.
यासाठी वैद्यकीय वापरलं खाल्लं
मग तो खर्च आणि केमिकलचा खर्च यामध्ये काय तुम्हाला बदल वाटतंय का?
नाही, खर्च तर कमी आहेच. आणि मेन विषय होय होय.
म्हणजे याचा खर्च कमी आलाय.
आणि केमिकल्स कसं होतं आहे हे बाबा एक औषध मारा ते औषध मारा, ह्यांचं काय नाही, आपलं प्रॉपर 4-5 औषध झाले म्हणजे आपलं ठराविक औषध झालं.
हा, बर, हे ठराविक काही लिमिटेड औषध आहे तेवढ्यावर कव्हर झालं.
होय होय, कव्हरच होतं.
आणि खर्चामध्ये कसं वाटलं तुम्हाला?
खर्च पण कमीच आहे, कमी.
खर्च कमी आणि उत्पादन
उत्पादन डबल.
डबल. आणि दरामध्ये काय बदल वाटला का तुम्हाला? दर आणि वजन, म्हणजे मार्केटमध्ये आहे त्यात आणि वजनामध्ये,
दर दर 10 रुपये जास्तच आहे आपल्याला मार्केट दरापेक्षा 10 रुपये जास्तच आहे आपल्याला. वजनामध्ये तर लईच फरक आहे.
म्हणजे वजनामध्ये फरक म्हणजे कसं?
आता आता बघा हे एकच फुल तुम्ही तोडलेलं बघा वजन किती आता
हो हो, म्हणजे केमिकलचं एवढं वजन आहे का आता?
वजन येत नाही, येत नाही.
मित्राचा पण एवढाच प्लॉट आहे.
हो, माझ्या तिचं माझी एका दिवशी लागवड आहे.
एकाच दिवशी लागण आहे.
होय.
दोघांचा पण तेवढाच प्लॉट आहे सेम.
प्लॉट आहे.
आता त्या मित्राचं किती माल निघालाय 52 दिवसामध्ये?
ते 40 ते 50 किलो तेवढंच.
फक्त 40 किलो.
40 किलो. 40 किलो.
काय उगा आम्ही म्हणून सांगायला काय मित्र इथं नाही म्हणून त्याचे म्हणजे टिंगल करायला
नाही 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 नाही, टिंगल काय करतो आपण, जाऊन बघूया तिथं प्लॉट. <laughs> काय अडचण नाही.
नक्की तुमचा त्याच ठिकाणी तुमचा माल किती निघाला? 400, 350 प्लस.
350, 350 प्लस आहे. प्लस
आणि रेट त्याच्यामध्ये आणि तुमच्यामध्ये काय फरक?
10 रुपये फरक आहे. ते साईज माल नाही एवढा.
असा साईज माल नाही आणि तो केमिकलचा खर्च तुमच्यापेक्षा जास्त केलाय आणि तुमचं उत्पादन त्याच्यापेक्षा जास्त आहे.
नाही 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 नाही. जास्त केलेला आहे. डबल. अजून महिना घडघडी चालते.
आहे असं म्हणजे अजून किती माल निघेल?
होय होय.
आता तुम्ही महिन्यात किती माल काढलाय? 400 किलो,
अजून 700-800 टन.
एक टन. किती आपलं क्षेत्र किती आहे म्हटलं?
एक टन. हे 7 गुंठा आहे.
आतापर्यंत पैसे किती झाले?
आता एक 20,000च्या वर आहे की. 20,000च्या वर.
20,000च्या वर. म्हणजे अजून त्याच्या दुप्पट माल निघणार आहे.
होय होय.
म्हणजे किती होईल साधारण आता?
50-60 हजार रुपये तर व्हायला पाहिजे.
6 गुंठ्यात 60,000 म्हणजे 6 6 36, 6 7 42, किती 50,000 झाला काय?
60,000 रुपये. 42.
म्हणजे 3.5 लाख रुपये एकरा.
एकरा.
किती क्षेत्रामध्ये? एक एकरमध्ये.
एक एकर.
किती दिवसात?
3 महिने, 3.5 महिने.
आता 52 आणि पुढला एक महिना म्हणजे किती होणार आहे?
महिना 80 दिवस.
3.5 तर कुठं 80 दिवस, 2 2.5 3 महिने,
3 महिने.
3 महिने, 3 महिने.
3 महिन्यात 3.5 लाख रुपये एकरी. ऊसाचं होतात का 1.5 वर्षात एवढं?
नाही नाही, होत नाही.
मग तुम्हाला फुल शेती एकंदरीतच काय वाटतंय? म्हणजे कसं,
नाही, फायद्याच आहे, वापरलं फायद्याचा आहे.
इस्टर्नचा रिझल्ट काय म्हणतो? इस्टर्न मारण्याला काय
इन्स्टंट जबरदस्त जबरदस्त.
म्हणजे काय बदल जाणवला तुम्हाला?
मला एवढा म्हणजे जोरात येतो ना मला, म्हणजे फास्ट लवकर ग्रोथ.
हा
म्हणजे आता हे बारीक आहे की नाही, हे लवकर मोठं होणार नाही.
हा हा हा
हा साईज बारीक होणार, म्हणजे ग्रोथच नव्हती लवकर.
बर तुम्ही इन्स्टंट,
इन्स्टंट घेतल्या घेतल्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशी म्हणजे आम्हाला तोडून वैताग लागेल. आता हे तिसरा तोडा इन्स्टंट घेतल्यावर अजून औषध मला टाईम नाही मला.
बर काय इन्स्टंट आणि काय घेतलं? हा हा हा
तो दुसरं तोडायचं नेऊन घालून यायचं.
इन्स्टंट आणि साईज घेतले ते
काय काय घेतलं? Instant, size,
instant size आणि fruit size.
आणि दूध दूध होतं ना.
fruit charger आणि मिल्क चार्जरचं दूध.
हां, दूध दूध
याचा एक स्प्रे घेतला, कितव्या दिवशी ते रिझल्ट तुम्हाला दिसला?
दुसऱ्या तिसऱ्या दिवशी.
तिसऱ्या दिवशी फुल तोडायचं कळलं ना.
होय होय. आहे त्यात बघ राहिलो खालचं पण राहिले अजून मला.
ते पलीकडचा प्लॉट आहे सर, त्या पाण्यात ग्रोथ नव्हती.
बर आता बघा सर, हा प्लॉट किती 52 दिवसाचा आहे, म्हणजे अजून 2ही महिने पूर्ण झालेले नाहीत.
नाही,
बघा उंची किती आहे बघा सर, उंची बघा किती आहे, साधारण कमरेपर्यंत आहे. आणि आता मधनं 3.5 फूट असून वाटतंय का यामध्ये 3.5 फूट असं अंतर आहे? अंतर वाटतंय का?
अंतर आहे नाही, जास्त ठेवायला पाहिजे आणि पुढच्या वेळेपासून
आता बघणाऱ्याला वाटणार 2 फूट असेल, ते 3.5 फूट आहे. आता मधनं जाता येणार फक्त किती महिन्यात?
3.5 फुटे सर आहे.
52 दिवसात.
52 दिवसात.
मग तुम्ही परत आता एक महिना जर ठेवला तर काय होणार? परत आत येता येणार आहे का?
नाही, आता येणार येतच नाही आता याला आणि अडचण येत नाही.
बर बरोबर.
अजून महिना तर लांब होत.
आता 1-1.5 वाजले, एवढं टेम्परेचर आहे. किती फ्रेशनेस पण आहे बघा फुलावर, एवढं टेम्परेचर, ग्रीनरी बघा किती.
ग्रीनरी फुल आहे, अगदी ग्रीनरी फुल आहे.
ह्या टेम्परेचरला कसं पाहिजे होतं, थोडंसं तर सुकायला पाहिजे होतं, उलट कसं दिसायला लागले बघा फुल वगैरे.
मऊ पाहिजे, मऊ होते.
म्हणजे याची ग्रीनरी बघा किती जबरदस्त आहे.
नाही, वापरलं पाहिजे, सगळ्यांनी वापरायला पाहिजे.
तुम्हाला काय वाटतंय?
नाही, एकदम चांगला आहे, त्याचा काय विषय नाही आणि कमी खर्चात होते आणि रासायनिकपेक्षा कमी खर्च, कमी खर्च.
अरे हां हां, रासायनिकपेक्षा कमी करतो. दुसरं सगळ्यात महत्त्वाचं, राम सर म्हणतात तसं काय बदल होणार आहे आपल्या शेतीमध्ये?
जमीन आपली चांगलीच होणार आहे,
त्यात काय म्हणजे जर आपण तसंच केमिकल वापरत बसलो तर इथं नदी जवळ आहे, नदी जवळच आहे.
यात काय वादच नाही.
तुम्ही जर केमिकल वापरला तर पुढील एक 4-5 वर्षामध्ये या तुम्हाला जमिनी वापरता येणार नाही.
नाही नाही, खराबच होईल
राम सर आपल्याला सांगतात, शेती वाचवायची असेल, पाणी वाचवायचं असेल, मानवी आरोग्य वाचवायचं असेल तर पहिल्यांदा काय वाचवायला पाहिजे?
जमीन वाचवा.
जमीन वाचवायला पाहिजे, तरच हे सर्व सजीवसृष्टी राहणार आहे. मग त्यासाठी जमीन वाचवायची झालं तर तुम्हाला काय केलं पाहिजे?
कृषी वापरायलाच पाहिजे,
कृषी अमृत वापर म्हणजे सेंद्रिय शेती आपणाला वळलंच पाहिजे.
सेंद्रिय कार्बन वाढवलं पाहिजे, वाढलाच पाहिजे.
त्यामध्ये
गांडूळ दिसत आम्ही बघितले गांडूळ काढून.
किती दिवसात गांडूळ दिसायला तुम्हाला?
अरे गांडूळ आता खाली म्हणजे मागच्या वेळी प्लॉट होता खाली, 5 पती वापरत होता उन्हाळ्यात, उन्हाळ्यातल्या 2000 रुपये होते, जवळजवळ 250 ते 275 किलो माल काढत होतो 2000 रुपयात.
बर, हां हां हां, बर, हां हां, बर बर, हां हां,
नंतर आम्ही पलटी मारलं ते, तेव्हा गांडूळ आम्ही बगळ्यासनी मारत होतो, बगळं खायला म्हणून ते एवढं गांडूळ होते खाली.
अरे बापरे. मग यापूर्वी तुमच्या रानात कधी गांडूळ दिसले ते?
हे नाही नाही, एवढं गांडूळ दिसत नव्हते, क्वचितच कुठं तर कुठं तर.
मग आपणाला जर हां कुठं तर चुकून म्हणजे आपणाला जमीन वाचवायची असेल तर ही टेक्नॉलॉजी वापरायलाच पाहिजे.
होय होय, वापरायलाच पाहिजे. काय नाही, वापरा, सगळ्यांनी वापरायलाच पाहिजे.
तुम्हाला मार्ग.
चांगलं आहे टेक्नॉलॉजी, चांगली आहे आपली, कमी खर्चात आहे.
सर नमस्कार, आपलं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार, माझं नाव अभिनंदन अण्णा सोतगावे, राहणार ढवळी, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ठीक आहे. आपण हे झेंडू पीक किती वर्ष झालं करताय?
आता हे तिसरं पीक आहे, म्हणजे एक वर्ष झालं, वर्ष झालं तर.
तिसरं पीक, वर्षभर झालं करताय. तर यापूर्वी ही व्हरायटी कोणती बनायची?
हे dream yellow, dream yellow
Dream yellow. अंतर काय म्हटलं?
हे 3.5 फुटाला लावलं आहे, 2 फूट, 3.5 बाय 2 फुटाला, 2 फुटाला.
हां, 3.5 बाय 2. आता ह्यापूर्वी एक वर्षापूर्वी केलता, बरोबर आहे?
हां होय,
त्यावेळेला टोटल केमिकलवर केलं.
केमल
त्यावेळच्या तर आत्ता काय फरक जाणवतो तुम्हाला?
नाही, फरक भरपूर आहे. म्हणजे फुटाबस चांगला आहे, माल भरपूर निघाला आहे.
म्हणजे काय फरक जाणवतो? हां, म्हणजे त्यावेळेला एवढं फुटवा नव्हता.
नाही, फुटवा पण कमी होता आणि प्लॉट एवढ्या दिवस एवढं म्हणजे हिरवगार असं राहत नव्हतं, ताज्यात असं फ्रेश दिसत नव्हतं प्लॉट.
हां, म्हणजे हा किती दिवसाचा प्लॉट आहे आता?
आता हे 52 दिवसाचा प्लॉट आहे.
मग त्यावेळेला केमिकलचा 52 दिवसाचा प्लॉट कसा दिसत होता?
हे पाण्याचं ऑप्शन येत होती, खालनं असं डाग यायचं, फुलाची क्वालिटी साईज कमी येत होतं लगेच.
बर, आणि फुलाची क्वालिटी?
एक 2-3 तोड केलं का नाही, साईज लगेच पूर्ण असं या साईज नाही, या साईज राहत होतं फक्त.
बर, हां, बारीक येत होते. बर बर, 2-3 तोडं केलं म्हणजे इथं दिसतंय.
2-3 तोडत साईज कमी येत होतं. हां,
मग ही आता कितवा तोडा चालू आहे आपला?
आत्ता हे माझा बघा जवळजवळ 14 5वा तोडा आहे, सव्वा तोडा आहे, सव्वा तोडा आहे.
पाचवा, सहावा तोडा आहे. ती साईज कशी दिसते बघा आता, आणि किपिंग क्वालिटी बघा, बघा साईज कशी आहे.
साईज फुल आहे अजून, हाय तसंच आहे.
बघा सर, साईज कशी आहे आणि साईज बघा.
जबरदस्त साईज आहे. एक नंबर. आणि हे जे वैशिष्ट्य काय आहे, ही पाठीमागची जी बाजू आहे ही पूर्ण अशी पॅक झालेली आहे. बघा हे.
पॅक झालं, बरोबर.
आणि हे किती जरी फुलं हे आहे आता बाय, हे किती प्रेस केलंय मी, हे करतोय पूर्ण हायास राहते.
बघा इथे.
हो काय, एकच फुल मी कितीदा जरी दाबलं तर हायास राहते, आहे का नाही साहेब?
बर.
टिपिंग क्वालिटी चांगलं आहे.
असं होत होतं का हो सर आधी?
नाही नाही नाही.
हां, आधीचं फुलं कसं असायचं?
आधी फुल कसंच होतं, असं तोडून मार्केट जाऊसपर्यंत म्हणजे मऊ पडणारच ते.
मऊ पडणार आणि ते असं पाकळ्या सोडत होतं बऱ्यापैकी.
होय होय. सुपाक आणि पूर्ण एवढं गच्च भरत नव्हतं फुल.
हा.
असं तोडताना पण असं बरोबर म्हणजे हौस होते,
म्हणजे हे जे फुलं आहे बघा, हे जे फुलं आहे, आतली
हा.
तोडताना पण हौस होते असं.
जी बाजू आहे ते पूर्ण पॅक आहे.
आणि वजन वजन ते वजन चांगलं आहे.
वजन पण चांगलं आहे. होय होय.
आता तुम्ही केमिकलचं एवढ्या दिवसापर्यंत, आता 52 म्हणजे ह्या 6, आपलं क्षेत्र किती आहे म्हटलं?
हे 6 गुंठा आहे.
6 गुंठ, 52 दिवसात केमिकलचे किती किलो माल निघत होतो 52 दिवसामध्ये?
आणि एवढं निघणं शक्य नव्हतं. हे 100-150 किलो लय झालं.
अंदाजे तुम्ही किती काढ, म्हणजे 100 ते 150 किलोपर्यंत 52 दिवसात काढलाय 6 गुंठ्यात.
150 किलो. होय. हां,
मग ह्या वेळेला किती किलो माल निघाला आता 52 दिवसामध्ये?
हे 350चं प्लस गेलं, 350 प्लस आहे, प्लस
350 प्लस. म्हणजे माल किती वाढला?
200 किलो वाढलं.
मग असा तुम्ही काय बदल केला यात माल वाढायचं कारण म्हणजे?
हे काय कृषी अमृत सॉईल
हा हा, म्हणजे आपले SCT वैदिकचे सगळे प्रॉडक्ट वापरलाय तुम्ही स्प्रेला आणि खाली.
यासाठी वैद्यकीय वापरलं खाल्लं
मग तो खर्च आणि केमिकलचा खर्च यामध्ये काय तुम्हाला बदल वाटतंय का?
नाही, खर्च तर कमी आहेच. आणि मेन विषय होय होय.
म्हणजे याचा खर्च कमी आलाय.
आणि केमिकल्स कसं होतं आहे हे बाबा एक औषध मारा ते औषध मारा, ह्यांचं काय नाही, आपलं प्रॉपर 4-5 औषध झाले म्हणजे आपलं ठराविक औषध झालं.
हा बर, म्हणजे ठराविक काही लिमिटेड औषध आहे तेवढ्यावर कव्हर झाले.
होय होय, कव्हरच होतं.
आणि खर्चामध्ये कसं वाटलं तुम्हाला?
खर्च पण कमीच आहे, कमीच.
खर्च कमी आणि उत्पादन डबल.
उत्पादन डबल.
आणि दरामध्ये काय बदल वाटला का हो तुम्हाला?
होय.
दर आणि वजन म्हणजे मार्केटमध्ये आहे त्या आणि वजनामध्ये,
दर दर 10 रुपये जास्तच आहे आपल्याला. मार्केटवर दरापेक्षा 10 रुपये जास्तच आहे आपल्याला. वजनामध्ये तर लईच फरक आहे.
म्हणजे वजनामध्ये फरक म्हणजे कसं?
आता आता बघा, हे एकच फुल तुम्ही तोडलेलं बघा, वजन किती आता ते.
हो हो, म्हणजे केमिकलचं एवढं वजन आहे का?
वजन येत नाही, येत नाही.
आता तुम्ही मागाशी तुमच्या मित्राचं उदाहरण सांगत होता, मित्राचा पण एवढाच प्लॉट आहे,
हो हो, माझ्या म्हणजे तिचं माझी एका दिवशी लागवड आहे.
एकाच दिवशी लागण आहे, दोघांचा पण तेवढाच प्लॉट आहे सेम.
होय, प्लॉट आहे.
आता त्या मित्राचं किती माल निघालाय 52 दिवसामध्ये?
ते 40 ते 50 किलो तेवढंच, 40 किलोच, 40 किलो.
फक्त 40 किलो. काय उगा आम्ही म्हणून सांगायला काय मित्र इथं नाही म्हणून त्याचे म्हणजे टिंगल करायला
नाही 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 नाही, टेंगल काय करतो आपण, जाऊन बघूया तिथं प्लॉट. <laughs> काय अडचण नाही.
नक्की? तुमचा त्याच ठिकाणी तुमचा माल किती निघाला? 400, 350 प्लस.
350, 350 प्लस आहे, प्लस
आणि रेट त्याच्यामध्ये आणि तुमच्यामध्ये काय फरक?
10 रुपये फरक आहे. ते साईज माल नाही एवढं.
असा साईज माल नाही.
नाही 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 नाही,
आणि तो केमिकलचा खर्च तुमच्यापेक्षा जास्त केलाय आणि तुमचं उत्पादन त्याच्यापेक्षा जास्त आहे.
जास्त केलेला आहे डबल.
आणि अजून सुद्धा तुम्हाला हा प्लॉट बघा, जर साईज पाहिले तर अजून किती दिवस चालेल असं वाटतंय तुम्हाला?
हे अजून महिना घराकडे चालते.
आहे असं म्हणजे अजून किती माल निघेल?
होय होय.
आता तुम्ही महिन्यात किती माल काढलाय? 400 किलो,
अजून 700-800 टन, एक टन.
1 टन. किती आपलं क्षेत्र किती आहे म्हटलं?
हे 7 गुंठा आहे.
आतापर्यंत पैसे किती झाले?
आता एक 20,000च्या वर आहे की. 20,000च्या वर.
20,000च्या वर. म्हणजे अजून त्याच्या दुप्पट माल निघणार आहे.
होय होय.
म्हणजे किती होईल हो साधारण आता?
50-60 हजार रुपये तर व्हायला पाहिजे.
6 गुंठ्यात 60,000 म्हणजे साय साय 36, साय सत्ते 42, किती 50,000 धरला का?
60,000 रुपये. 42.
म्हणजे 3.5 लाख रुपये एकरा.
एकरा.
किती क्षेत्रामध्ये? एक एकरमध्ये.
एक एकर.
किती दिवसात?
3 महिने, 3.5 महिने.
आता 52 आणि पुढला एक महिना म्हणजे किती होणार आहे?
महिना 80 दिवस.
3.5 तर कुठं 80 दिवस, 2 2.5-3 महिने,
3 महिने.
3 महिने, 3 महिने.
3 महिन्यात 3.5 लाख रुपये एकरी. ऊसाचं होतात का 1.5 वर्षात?
नाही नाही, होत नाही.
मग तुम्हाला फुल शेती एकंदरीतच काय वाटतंय? म्हणजे कसं?
नाही, फायद्याच आहे, वापरला फायद्याचा आहे.
इस्टर्नचा रिझल्ट काय होतो? इस्टर्न मारण्याचा काय?
इन्स्टंट जबरदस्त जबरदस्त.
म्हणजे काय बदल जाणवला तुम्हाला?
मला एवढा म्हणजे जोरात येत होता मला, म्हणजे फास्ट लवकर ग्रोथ.
हा
म्हणजे आता हे बारीक आहे की नाही, हे लवकर मोठं होणार नाही.
हा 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 हा
हा साईज बारीक होणार, म्हणजे ग्रोथच नव्हती लवकर.
बर तुम्ही बर तुम्ही इन्स्टंट
इन्स्टंट घेतल्या घेतल्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशी म्हणजे आम्हाला तोडून वैताग आला. आता हे तिसरा तोडा इन्स्टंट घेतल्यावर अजून औषध मला टाइम नाही मला.
बर काय इन्स्टंट आणि काय घेतलं? हा हा हा
तो दुसरं तोडायचं नेऊन घालून यायचं.
इन्स्टंट आणि साईज घेतले ते.
काय काय घेतलं? Instant size,
instant size आणि fruit size.
आणि दूध दूध होतं ना.
fruit charger आणि मिल्क चार्जरचं दूध.
हां, दूध. दूध.
त्याचा एक स्प्रे घेतलं, कितव्या दिवशी ते रिझल्ट तुम्हाला दिसला?
दुसऱ्या तिसऱ्या दिवशी.
तिसऱ्या दिवशी फुल तोडायचं कळलं ना.
होय होय. आहे त्यात बघ राहिलो खालचं पण राहिले अजून बघा.
ते पलीकडचा प्लॉट आहे सर, त्या पाण्यात ग्रोथ नव्हती.
बर आता बघा सर, हा प्लॉट किती 52 दिवसाचा आहे, म्हणजे अजून 2ही महिने पूर्ण झालेले नाहीत.
नाही,
बघा उंची किती आहे, बघा सर उंची बघा किती आहे, साधारण कमरेपर्यंत आहे.
कमी
आणि आता मधनं 3.5 फूट असून वाटतंय का यामध्ये 3.5 फूट असं अंतर आहे? अंतर वाटतंय का?
अंतर आहे नाही. जास्त ठेवायला पाहिजे आणि पुढच्या वेळेपासून
आता बघणाऱ्याला वाटणार 2 फूट असेल, हे 3.5 फूट आहे. आता मधनं जाता येणार फक्त किती महिन्यात?
3.5 फुटे सर आहे.
52 दिवसात.
52 दिवसात.
मग तुम्ही परत आता एक महिना जर ठेवला तर काय होणार? परत आत येता येणार आहे का?
नाही, आता येणार येतच नाही आता याला आणि 8 दिवसांनी येत नाही अजून, महिना तर लांबच.
बर बरोबर. आता किती वाजलेले त्यात साधारण? आता
आता एक सव्वा एक झाले का तर.
1-1.5 वाजले. एवढं टेम्परेचर आहे, किती फ्रेशनेस पण आहे बघा फुलावर. एवढं टेम्परेचर, ग्रीनरी बघा किती.
ग्रीनरी फुल आहे, अगदी ग्रीनरी फुल आहे.
ह्या टेम्परेचरला कसं पाहिजे होतं, थोडंसं तर सुकायला पाहिजे होतं, उलट कसं दिसायला लागले बघा फुल वगैरे.
मऊ पाहिजे, मऊ होतं.
म्हणजे याची ग्रीनरी बघा किती जबरदस्त आहे. म्हणजे एकंदरीतच तुम्हाला या टेक्नॉलॉजी बद्दल काय वाटतं?
नाही, वापरलं पाहिजे, सगळ्यांनी वापरलं पाहिजे.
तुम्हाला काय वाटतंय?
नाही, एकदम चांगलं आहे, त्याचा काय विषय नाही आणि कमी खर्चात होते आणि रासायनिकपेक्षा कमी खर्च.
अरे हा हा
कमी खर्च.
रासायनिकपेक्षा कमी करतो. दुसरं सगळ्यात महत्वाचं, राम सर म्हणतात तसं काय बदल होणार आहे आपल्या शेतीमध्ये?
जमीन आपली चांगलीच होणार आहे.
त्यात काय म्हणजे जर आपण तसंच केमिकल वापरत बसलो तर इथं नदी जवळ आहे, नदी जवळच आहे.
यात काय वादच नाही.
तुम्ही जर केमिकल वापरला तर पुढील एक 4-5 वर्षामध्ये या तुम्हाला जमिनी वापरता येणार नाही.
नाही नाही, खराबच होईल.
राम सर आपल्याला सांगतात, शेती वाचवायची असेल, पाणी वाचवायचं असेल, मानवी आरोग्य वाचवायचं असेल तर पहिल्यांदा काय वाचवायला पाहिजे?
जमीन अशी
जमीन वाचवायला पाहिजे, तरच हे सर्व सजीवसृष्टी राहणार आहे. मग त्यासाठी जमीन वाचवायची झालं तर तुम्हाला काय केलं पाहिजे?
कृषी वापरायलाच पाहिजे.
कृषी अमृत वापर म्हणजे सेंद्रिय शेती आपल्याला वळलंच पाहिजे.
सेंद्रिय कार्बन वाढवलं पाहिजे, वाढलाच पाहिजे.
त्यामध्ये सॉइल चार्जर टेक्नॉलॉजी बद्दल तुम्हाला काय वाटतंय?
नाही, आपलं काय बेस्ट आहे, वापरायलाच पाहिजे सोडा.
सगळे प्रॉडक्ट बद्दल?
एक नंबर आहे, काय रिझल्ट एक नंबर खास आहे.
केमिकल पेक्षा खर्चिक वाटतंय का?
खर्च नाही, नाही, कमी.
की म्हणजे केमिकल पेक्षा खर्च कमी आहे आणि उत्पादन मात्र कसं आहे?
खर्च कमी. कमी, होय. डबल आहे.
डबल आहे. आणि दुसरी गोष्ट सगळ्यात महत्वाचं, आपली जमीन सुद्धा काय होणार आहे?
चांगले, एक नंबर होणार आहे. गांडूळ दिसतात, गांडूळ दिसतात, आम्ही बघितले गांडूळ काढून.
जमीन वाचवणार. किती दिवसात गांडूळ दिसायला तुम्हाला?
अरे गांडूळ आता खाली म्हणजे मागच्या वेळी प्लॉट होता खाली.
बर.
5 पती वापरत होता उन्हाळ्यात.
हा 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 बर.
उन्हाळ्यातल्या 2000 रुपये होते.
हा हा
जवळजवळ 250 ते 275 किलो माल काढत होतो 2000 रुपयात.
बर बर.
नंतर आम्ही पलटी मारलं ते.
हा हा
तेव्हा गांडूळ आम्ही बगळ्याच मारत होतो, बगळं खायला म्हणून ते एवढं गांडूळ होते खाली.
अरे बापरे. मग यापूर्वी तुमच्या रानात कधी गांडूळ दिसले ते का?
नाही नाही नाही, एवढं गांडूळ दिसत नव्हते, क्वचितच कुठं तर कुठं तर.
मग आपणाला जर हा कुठं तर चुकून, म्हणजे आपणाला जमीन वाचवायची असेल तर ही टेक्नॉलॉजी वापरायलाच पाहिजे.
होय होय, वापरायलाच पाहिजे.
धन्यवाद सर. तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय संदेश देऊ इच्छिता?
काय नाही, वापरा, सगळ्यांनी वापरायलाच पाहिजे.
तुम्हाला
चांगलं आहे, टेक्नॉलॉजी चांगली आहे आपली, कमी खर्चात आहे.
तुम्हाला माहिती कुठून मिळाली याची?
आम्हाला यूट्यूबवर बघून.
युट्यूबवर.
हां,
मग तुम्हाला मार्गदर्शन आता सध्या कोण करतंय?
आता मार्गदर्शन आपले हे सर, सर सुरंगे सर.
सर नमस्ते. सर नमस्ते, तुमचं नाव आणि पत्ता सांगा एक सर.
माझं नाव महेश रामचंद्र सुरंगे, मालगाव.
हं.
आपलं ओम अग्रो या नावानं शॉप आहे.
हं.
मोबाईल नंबर आहे 8888287171.
Okay, thank you, best of luck sir.
धन्यवाद सर, thank you.
धन्यवाद.